नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक
20फेब्रुवारी 2025. शेतमाल गहू आवक 2 क्विंटल, कमीत कमी 2500, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल, जात होती 2189. शेतमाल ज्वारी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 2150, सरसंद्रे 2150 रुपये क्विंटल, जाते पांढरी. शेतमाल हरभरा आवक 292 क्विंटल, कमीत कमी 5270, सरसंद्रे 5600, जास्तीत जास्त 5730 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 1 क्विंटल, कमीत कमी 5500, सरसंद्रे 5750, जास्तीत जास्त 6000 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 281 क्विंटल, कमीत कमी 7250, सरसंद्राई 7555, जास्तीत जास्त दर 7560 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 293 क्विंटल, कमीत कमी 7301, सरसंद्राई 7590, जास्तीत जास्त 7620 रुपये क्विंटल, जाते पांढरा. शेतमाल उडीद आवक 1 क्विंटल, कमीत कमी 5500 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 9 क्विंटल, जाते हिरवा, कमीत कमी 7500, सरसंद्राई 7600, जास्तीत जास्त 7700 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 1084 क्विंटल, कमीत कमी 3970, सरसंद्राई 4015, जास्तीत जास्त 4060 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो.